वेळ.
तासावर का कसं आहे?
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथील तलावावर आहोत. सव्वीस जानेवारी रोजी एक अतिशय चांगला असा उपक्रम साजरा होणार आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊयात. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी अनिरुद्ध जोशी, तळेगावमध्येच राहतो, हरणेश्वर सोसायटीच्या जवळ अल्टिना कॉलनीमध्ये.
बरं, हा जो अ, उपक्रम आहे नक्की याबाबत आपण काय माहिती सांगाल?
हा उपक्रम जो आहे, आपले जे देवतांच्या ज्या प्रतिमा आहेत, जसं मूर्त्या आहेत, फोटो आहेत, देवतांची मंदिरं असतात, घरातली देवघरं असतात आणि त्याचबरोबर देवतांच्या रिलेटेड बाकीचे जे काही वस्तू असतात त्या सगळ्या गोष्टी जी इतरत्र सगळीकडे पडलेल्या असतात. आपण बघतो की ते विसर्जन करता येत नाही लोकांना. आता प्रत्येक ठिकाणी नदी वगैरे तेवढे राहिलेले नाही आहेत, त्याच्यामुळे लोकं तिथे विसर्जन न करता किंवा तिथेही विसर्जन करायचं झालं तर तिथं प्रदूषण होतं, म्हणून मग लोकं कुठेतरी झाडाखाली ठेव वगैरे हा प्रकार करतात.
बरं
तर हे अशा प्रकारे होऊ नये म्हणून आम्ही या संदर्भात काही दिवस सगळे जे मित्र जे आहोत, ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्यामंदिर असेल, आम्ही माजी विद्यार्थी आहोत सगळे, या सगळ्या लोकांनी या गोष्टीची माहिती घेतली की यासाठी काय करता येईल. यासाठी आम्हाला नाशिकच्या जवळ संपूर्णम सेवा फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे, त्यांची माहिती मिळाली की ज्यांच्यातर्फे या सगळ्या ज्या मूर्त्या असतात किंवा इतर काही प्रतिमा असतात, देवदेवतांच्या सगळ्या प्रतिमा, त्यांचे वस्त्र, पोथ्या, पुराण, अगदी जुन्या माणसांचे फोटोसुद्धा या सकट, म्हणजे सर्वधर्मीय, फक्त आपण हिंदू धर्माचं असं म्हणत नाही, याच्यामध्ये बौद्ध मूर्त्या वगैरे जरी असतील तरी त्यासुद्धा चालू शकतील, की ज्यांचं विधिवत विघटन होतं, त्याच्यामध्ये आधुनिक पद्धतीने विघटन होतं की जेणेकरून कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही आणि काही होणार नाही.
बरं बरं बरं, याचे जे संकलन आहे ते कुठे असणार आहे?
याचं संकलन जे आहे, परांजपे विद्यामंदिर जे आहे त्याचं गेट जे आहे, म्हणजे बॅलाडोर सोसायटी जी आहे आपली तळेगावातली, बॅलाडोर सोसायटीच्या समोर जे परांजपे विद्यामंदिराचं गेट येतं, म्हणजे पैसा फंड शाळा आणि पर परांजपे विद्यामंदिर या गेटच्या इथे सकाळी दहा वाजेपासून ते साडेबारा वाजेपर्यंत असं अडीच तास आमचं संकलन असणार आहे.
वार कोणता असणार आणि तारीख कोणती असणार आहे?
तर हे सव्वीस जानेवारीला असणार आहे, रविवार आहे. सव्वीस जानेवारीला रविवारी आम्ही सकाळी दहा ते साडेबारा वाजेपर्यंत हे संकलन करणार आहोत. आणि
बरं, त्यासाठी काही स फी वगैरे असणार आहे का, काही शुल्क असणार आहे का?
हो, निश्चितच, कारण या सगळ्या गोष्टीसाठी काही खर्च लागतो, जसं ट्रान्सपोर्ट करणं आहे, इथून नाशिकपर्यंत त्या वस्तू सगळं पाठवणं, तिथे गेल्यावरती त्याचं वर्गीकरण करणं, वर्गीकरण करून मग त्याची उत्तरपूजा करणं, उत्तरपूजा करून त्याचं काहीतरी पुनर्निर्माण करणं, या सगळ्या गोष्टीसाठी काही खर्च येतो. तर तो दोनशे चाळीस रुपये प्रति किलो असा तो खर्च आहे.
बरं, यासाठी आता मला जर नागरिकांना संपर्क तुम्हाला करायचा असेल तर संपर्क देऊ शकाल का आपण काही?
संपर्क म्हणजे असा आहे की आम्ही सगळे ॲडव्होकेट पिओ पुवा परांजपे विद्यामंदिर जे आहे त्याचे आम्ही माजी माजी विद्यार्थी आहोत. तर माझ्याबरोबर राजश्री पडवळ आहे, दीपाली गुरव आहे, अमोल बुडखोले आहे, प्रशांत गुमल वगैरे असे आमचे सगळे माझे विद्यार्थी आहेत. तर त्यांचे नंबर जे आहे ते आम्ही आमच्या फ्लायओव्हरवरती दिलेत. तर या सगळ्यांपैकी कुणालाही तुम्ही कॉन्टॅक्ट करून तिथे येऊ शकता.
एखादा नंबर आता सांगू शकाल का आपला कोणाचाही?
जसं आता माझाच नंबर आहे double nine seven zero nine eight six eight double three असं माझा number, double nine seven zero nine eight six eight double three असा माझा नंबर आहे.
परत एकदा नंबर सांगावा.
याच्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि संकलन केंद्रावरती येऊ शकता.
अ, थोडक्यात मी सुद्धा आपल्याला असं आवाहन करेन तळेगाव टाइम्स न्यूजमार्फत की हा जो उपक्रम जो राबवला जात आहे, तळेगावात पहिल्यांदाच असा उपक्रम होत आहे, तरी नागरिकांनी स्वइच्छेने या ठिकाणी येऊन संकलन नक्की करावं. धन्यवाद.